छावा चित्रपट प्रसिद्ध झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे पडसाद त्या ठिकाणी उमटू लागलेले आहेत. अशातच इंद्रजित सावंत जे इतिहास तज्ज्ञ आहेत, इतिहास संशोधक आहेत, यांना देखील धमकी आल्याचं प्रकरण आता ताजं झाल्यानंतर संभाजी ब्रिगेड आहे ती आक्रमक झालेली आहे. संभाजी ब्रिगेडचे काही पदाधिकारी आपल्यासोबत या ठिकाणी आहेत आणि त्यांच्याशी आपण बातचीत करतोय. काय नेमकी आपली भूमिका आहे? आपण आक्रमक झालात आणि पत्रकार परिषदेतून देखील आपली भूमिका मांडलीत, काय पुढची रणनीती असणार आहे?
अ, आमची रणनीती म्हणजे छावा पिक्चर प्रदर्शित झाल्यानंतर जे काही समाजामध्ये पडसाद उमटलेत त्याच्यामध्ये सर्वप्रथम एक गोष्ट लक्षात ठेवा की प्रशांत कोरटकर याने इंद्रजित सावंत यांना अ, धमकी देताना छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, मासाहेब जिजाऊंचा जो अपमान केलेला आहे, त्या दोन्ही गोष्टीसाठी संभाजी ब्रिगेड आता सध्या ॲक्शन मोडमध्ये आलेली आहे. आणि आपल्या माध्यमांच्या माध्यमातून सांगू शकतो की येत्या काही दिवसांमध्येच आम्ही प्रशांत कोरटकर याचा तोंड काळं करून, गाढवावरून धिंड काढून किंवा त्याला ठोकून आम्ही त्याचा अ, कार्यक्रम करणार आहोत. कारण की या महाराष्ट्रामध्ये <clears throat> Shivaji Maharaj, Sambhaji Maharaj आणि जिजाऊ यांच्याबद्दल एक वर्णवर्चस्ववादी स- एक घटक आहे, तो नेहमी यांचा अपमान करत असतो. याची सुरुवात तुम्ही लक्षात घ्या, छत्रपतींच्या राज्याभिषेकाच्या वेळी त्यांच्या राज्याभिषेकाला विरोध करून सुद्धा या लोकांनी केली होती. त्याचप्रमाणे आता हे लोक त्यांचा अपमान करून आणि ते विशाळगडावरती पळून गेले किंवा या बऱ्याच गोष्टी अ, सांगून त्यांचा अपमान करण्याची एकही संधी सोडत नाहीये. पण सध्या संभाजी ब्रिगेडने थोडंसं आर्थिक सक्षमीकरण विचार करत होते, पण आम्ही हे करताना अतिशय कुठल्याही प्रकारची आम्ही विचारधारा सोडलेली नाहीये. आणि येत्या काही दिवसांमध्ये जो कोणी जो कोणी संभाजी महाराज, शिवाजी महाराज यांचा जो अपमान करेल त्यांना आम्ही वेळोवेळी ठोकून काढणार आणि त्या गोष्टीचा आम्ही बदला घेणार.
अ, एकूणच आपण बघतोय की सचिन सावंत देसाई होते आणि त्यांनी आपली जी परखड भूमिका आहे, संभाजी ब्रिगेड नेमकं काय आहे, कोणत्या भूमिकेत आहे ते त्यांनी सांगितलंय. दादा, काय नाव आपलं आणि काय सांगाल, ज्या पद्धतीनं आता प्रशांत कोरटकरांचं जे विधान आहे किंवा ऑडिओ रेकॉर्डिंग जी व्हायरल झालेली आहे, इंद्रजित सावंत यांना आपण पाठिंबा दर्शवलाय ब्रिगेडनं, काय सांगाल, काय येत्या काळाची भूमिका?
जय जिजाऊ. माझं नाव सुभाष सावंत, मी संभाजी ब्रिगेडचा कोकण प्रदेश अध्यक्ष आहे. आणि सध्या महाराष्ट्रात जे जातीय ध्रुवीकरणाचं वातावरण चालू आहे, अत्यंत गढूळ करण्यात आलेलं आहे, त्याच्या पाठीमागं छावा या चित्रपटामध्ये शिर्के यांना जाणीवपूर्वक छत्रपती संभाजी महाराजांना पकडून देण्यामध्ये त्यांचा हात आहे शिर्क्यांचा, या विषयावरून झालेला आहे. प्रशांत कोरटकर हा सं संघी माणूस आहे, अत्यंत विकृत माणूस आहे. जरी तो असा म्हणत असेल की संभाषणामध्ये माझा काही संबंध नाही, परंतु हा नीच मान मानसिकतेचा माणूस आहे. ही एक अशी परंपरा चालत आलेली आहे की महापुरुषांना, महामानवांना बदनाम करणाऱ्यांची. त्यामध्ये अलीकडच्या काळातला हा प्रशांत कोरटकर आहे. त्याच्या अगोदर काही दिवसापूर्वी राहुल सोलापूरकर याने सुद्धा अत्यंत विचित्र असं विधान केलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराज लाच देऊन सुरते आग्र्याहून निसटले होते म्हणून. म्हणजे त्याच्या अगोदर जर गेला तर तुम्ही अगदी विनायक दामोदर सावरकर असला त्याने सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केलेली आहे. म्हणजे या बदनामी करणाऱ्यामध्ये सगळे एक जातच कसे काय? सावरकर असेल, गडकरी असेल किंवा जेम्स लिंचच्या माध्यमातून वाल मंजुळ असेल, लेले असेल, ते चित्रे असतील, बमू पुरंदरे असेल, हे सगळे एकाच जातीचे कसे काय? तुम्हाला का मराठ्यांच्या विषयी एवढा द्वेष आहे? तुम्हाला मराठा कुठे कुठे खुलतो आहे का? जर मला विचार करा की आतापर्यंत एवढे मुख्यमंत्री झाले, वंजारा वंजारा समाजाचे झाले, मराठा समाजाचे झाले, इतर अजून समाजाचे झालेले आहेत आणि ब्राह्मण समाजाचे सुद्धा झालेले आहेत. त्यावेळेस असा कुठे प्रश्न आला होता की ब्राह्मणांचं राज्य आहे म्हणून किंवा मराठा समाजाचं राज्य आहे म्हणून? मग हा विकृत माणूस आज का असं बोलला की तुम्ही ब्राह्मणांच्या राज्यात आहात म्हणून? म्हणजे याचा अर्थ असा आहे की शंभर टक्के हा व्यक्ती अगदी सुनियोजित षडयंत्रकारी असल्यासारखा तो बोलत आहे आणि फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत हे हे करून त्या पद्धतीने ते बोलत आहेत.
आपल्यासोबत Sambhaji ब्रिगेडचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते होते आणि त्यांनी एकूणच ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये बहुजन महापुरुषांची विचारधारा ठेचण्याचं काम होतंय किंवा बहुजन महापुरुषांना आपण